अद्याप झालेला नाही. परंतु ह्या पीक विमा योजनेमध्ये काही प्रकारे गैरप्रकार झालेला निदर्शनास आलेला आहे. जवळपास शहाण्णव सी एस सी केंद्रावरती कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे. त्यांनी बोगस काही सातबारा उतारे काही लोकांचे बाहेरच्या सी एस सी केंद्राने ऑनलाईन असल्यामुळे राज्याबाहेरच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी अर्ज दाखल केले आहेत शेतकऱ्यांनी. बऱ्याच ठिकाणी आपल्या राज्यामध्ये पाच सहा जिल्ह्यामध्ये त्या लोकांनी मशिदीच्या जागा आहेत किंवा मंदिराच्या जागा आहेत किंवा एन ए प्लॉट आहेत किंवा शासकीय जमिनी आहेत अशावरती सुद्धा विमे उतरवण्याचं लक्षात आलेलं आहे. त्यामुळे शहाण्णव सी एस सीवर कारवाई केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पण फौजदारी केस दाखल करायला लावलेली आहे. जवळपास चार सव्वा चार लाख अर्ज या ठिकाणी आपण रदबादल केलेले आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं बोगस काम या ठिकाणी झालेलं नाही. पैसे शासनाचे वाचलेले आहेत. यांच्या खात्यावर कुठल्याही प्रकारचे पैसे आम्ही अद्याप या ठिकाणी वर्ग केलेले नाही आणि त्यामुळे या पीक विमा योजनेमध्ये आणखी काही बदल करायचे असतील तर त्यासाठी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की फीडबॅक घ्या आणि आपल्याला या योजनेत काही आमूलाग्र बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा करण्याचा निर्णय या ठिकाणी कृषी विभागाने घेतलेला आहे. शिवाय ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून जे काही अपग्रेडेशन या ठिकाणी होणार आहे, म्हणजे आम्ही युनिक I D card फार्मरला देणार आहोत, त्यानंतर आधार कार्डशी लिंकअप करणार आहोत, त्यानंतर महसूल विभागाशी लिंकअप करणार आहोत आणि सॅटेलाईटबरोबर टायप करून जास्तीत जास्त पारदर्शकता या पीक विम्याच्या बाबतीमध्ये कशी येईल हा सुद्धा शासन गांभीर्याने विचार करत आहे. कदाचित मार्चपर्यंत ॲग्रीस्टॅकच्या योजनेच्या अंतर्गत सर्व शेतकरी या ठिकाणी अपडेट डाटा या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांचे पीक विमे डायरेक्ट या ठिकाणी आम्हाला उतरवणं सोपं होईल.
सर, पण मध्यंतरी सुरेश धस यांनी आरोप जे केलेले होते त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं होतं की बीडमध्ये अनेक अ, शेतकऱ्यांनी अशा पद्धतीनं बोगस अ,
सर, पीक विमा
नाही, बीडमध्येच नाही आहे, ते बऱ्याच ठिकाणी आहेत, बऱ्याच जिल्ह्यामध्ये आहेत, पण ते काय मंत्र्यांनी केले किंवा कुणी अधिकाऱ्यांनी केले असं नाही आहे.
जे विमे हं.
सी एस सी केंद्रातल्या लोकांना एक रुपया शासन विमा भरतं आणि प्रत्येक अर्जाच्या पाठीमागं त्या सी एस सी केंद्रावाल्याला चाळीस रुपये मानधन मिळतं. त्यामुळे त्याच्या स्वतःच्या मानधनवाढीसाठी त्यांनी हे उद्योग केलेले आहेत.
हं, हं.
त्यामुळे ते लक्षात आल्यानंतर आम्ही ते विमे रद्द केलेले आहेत. चार लाख अर्ज रद्द केले.
परंतु सर, सुरेश धस सातत्याने म्हणतात की माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे या सगळ्याला
पैसे दिले गेलेत असं पण त्यांचं म्हणणं.
ते राजकीय तो राजकीय तो राजकीय आरोप आहे, त्यात काही फारसं तथ्य नाही.
कारणीभूत आहे या पीक पीक विमाच्या.
पण पैसे दिले गेले असं सुद्धा ते म्हणतायत म्हणजे
नाही, पैसे कोणालाही वर्ग केलेले नाही आहे, त्यामुळे पैसे सरकारचे वाचलेले आहेत आणि अशा प्रकारची चौकशी अद्याप काही ठिकाणी असेल तर त्याची चौकशी सुरू आहे,
हं. हं.
सर,
परंतु बऱ्यापैकी या ठिकाणी आम्ही केंद्रावर कारवाई केली आहे आणि अर्ज पण रद्द केलेले आहेत.
सर हिवाळी अधिवेशनामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः सुरेश धस यांनी संपूर्ण पाढाच वाचून काढला की ज्या पद्धतीने परभणीमधल्या सोनपेठमध्ये अनेक लोकांचे पीक विमा जो आहे तो इतर कोणत्या तरी परळीच्या सी एस सी केंद्रातून भरलेला गेलेला आहे म्हणून.
असे साधारणतः किती अर्ज?
जे आहे त्याची चौकशी केलेली आहे. सुरेश धस साहेबांनी, ते सन्माननीय विधानसभा सदस्य आहेत, त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये ज्या गोष्टी बोलल्या आहेत त्या गोष्टीची शहानिशा करण्यात आलेली आहे आणि त्या शहानिशा केल्यानंतर जे निदर्शन झालं, जे बेकायदेशीर किंवा चुकीचं होतं ते सर्व आपण या ठिकाणी थांबवलेलं आहे.
कृषी आयुक्तांच्या
मी सांगतो का काय की चाळीस रुपये मानधन त्या सी एस सी केंद्रावाल्याला मिळत असल्यामुळे या सी एस सी केंद्रावाल्यांनी तो गोंधळ केलेला आहे आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेलं आहे.
कृषी आयुक्तांच्या माध्यमातून एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या
अशी साधारणतः किती केंद्र आहेत महाराष्ट्रातली?
सांग
समितीचा अहवाल
समितीने अहवाल पाठवलेला आहे. समितीच्या अहवालावरती चर्चा व्हायची अजून आम्हाला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर चर्चा करायची आहे. तर पीक विम्याच्या संदर्भात आणखी काही सुधारणा करता येतात का, तर तो सुधारणा करण्याचा आमचा विचार आहे. त्यामुळे पारदर्शीपणा त्यामध्ये कसा येईल असा आमच्या या ठिकाणी विचार दिला.
साहेब, ओडिसा सरकारने ओडिसा सरकारने अशा प्रकारची योजना ही रद्द केली होती अ, गैरव्यवहारामुळे आणि बोगस अ, अशा प्रकारच्या पीक विम्यामुळे.
सर, का कालावधी कोणता आहे आणि
महाराष्ट्र शासनाचा अपग्रेड करण्याचा विचार आहे योजना ही रद्द करण्याचा?
हे बघा, कुठल्याही योजनेमध्ये दोन पाच टक्के गैरप्रकार तर होतच असतात आणि दुसरी गोष्ट, योजनेमध्ये गैरप्रकार होतो म्हणजे योजना बंद केली पाहिजे किंवा योजना बंद करावी या विचाराचा मी नाही आहे. योजनेमध्ये आणखी पारदर्शकपणा अपडेट कसं करता येईल तो या ठिकाणी सरकारचा प्रयत्न राहणार आहे.
सर, हे कोणत्या कालावधीतले पीक विमे जे आहेत त्याच्यावर याचा
वन विंडो सिस्टीम
हे तेवीस चोवीस मध्ये तेवीस तेवीस चोवीसशे आहेत.
परिणाम होणार आहे आणि आणि त्यामुळे पुढच्या कालावधीतली?
नाही, पुढच्या कालामध्ये मार्च एक पर्यंत ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून सगळे शेतकरी इंटरनेटने कनेक्ट होणार आहे आमच्याबरोबर, त्यामुळे त्याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण होईल आणि त्यानंतर पुढे भ्रष्टाचार होणार नाही.
तुम्ही वन विंडो सिस्टीम आणण्याचा प्रयत्न करता, ती वन विंडो
ते वन विंडो सिस्टीम तर येणारच आहे, पण त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक डिपार्टमेंटला अप टू डेट करण्याचा विचार आमचा चालू आहे, सुरू आहे. अद्याप त्याच्यावरती मिटिंगा चालू आहे, पण जिथे जिथं आम्हाला कुठं काही दोष आढळले तर त्या संदर्भात तात्काळ योजना बंद करून आम्ही दुसरी योजना नवीन तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून कसं आणता येईल त्याचाही विचार आहे आमचा.
सर
लोकसभेच्या अधिवेशनात तुम्ही आणखीन एक महत्वाची बाब नमूद केली होती की कृषी महाविद्यालयांसंदर्भात संदर्भात नेमकं ते
महिलांची
नाही, कृषी महाविद्यालय मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही त्यांचं ऑडिट करणार आहे, त्यांचं इव्हॅल्युएशन करणार आहे आणि त्याच्यामध्ये जे कृषी महाविद्यालय या ठिकाणी फिजिबल नसतील त्यांना या ठिकाणी नोटिसा पाठवून ते बंद करण्यात येतील, नंबर एक. नंबर दोन, नवीन कृषी महाविद्यालय स्थापन करण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लोकप्रतिनिधींची मागणी आहे. त्यामुळे कृषी महाविद्यालय जर करायचंच असेल कोणाला एखाद दोन तर ते महिला कृषी महाविद्यालय करावं असा माझा आग्रह राहणार आहे. महिला कृषी महाविद्यालय एक दोन या राज्यामध्ये पहिले या ठिकाणी करण्याचा माझा विचार आहे. किंवा ज्या ठिकाणी कृषी महाविद्यालय कमी रिस्पॉन्स आहे किंवा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत तिथे महिला महाविद्यालयामध्ये आपण कन्वर्ट करता येईल का, तोही विचार आमच्या मनामध्ये आहे.
सर, आज अजितदादांबरोबर आपली भेट झाली येत्या अधिवे अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा तरतुदीच्या संदर्भात आपल्याकडून काही नाविन्यपूर्ण सूचना करण्यात आल्या का?
सर
त्याच्यावर अजितदादांचा काय?
अजून भेट झाली नाही आहे, संध्याकाळी पाच वाजता दादांबरोबर बैठक आहे.
अ, साहेब, पालकमंत्री पदांवरून सध्या प्रचंड नाराजी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या मंत्र्यांमध्ये.
सर
या म्हणजे अ, मुश्रीफ असतील, त्यांना साडेसहाशे किलोमीटरचा लांबचा जिल्हा आहे, आपण देखील दोनशे किलोमीटर लांबचा जिल्हा दिला. सगळ्यांच्याच बाबतीमध्ये जे आहे ते नाराजी आहे.
नाही, नाराजी नाही आहे, हा थोडासा अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, त्यामुळे नाराजी म्हणता येणार नाही. त्यांनी जबाबदाऱ्या दिल्या आहेत. काही ठिकाणी थोडंफार प्रमाणात इकडे तिकडे आमदारांची अपेक्षा, मंत्र्यांची अपेक्षा होणं गैर नाही, त्यांची अपेक्षा असणं योग्य आहे, परंतु त्या निर्णयामध्ये काही दोन चार ठिकाणी इकडे तिकडे झाला असेल तर माननीय मुख्यमंत्री दोष दुरुस्त करतील.
समोर.
पण तुम्हाला सुद्धा दूरवरचा जिल्हा मिळालाय, कार्यप्रणाली.
परंतु सर
मला काय मला काही मिळालं तर चालेल, मी सांगितलं ना, मला समुद्राच्या लाटा मोजा ठेवलं तरी चालेल,
सर, बीडच्या विष्णू चाटेच्या कार्यालयाशेजारील सीसीटीव्ही व्हिडिओ समोर आलेला आहे.
परंतु पण सर पण सर संजय राऊत असं म्हणतात की सिंहस्थ कुंभ.
मला नाही माहिती त्या संदर्भात. शेतीवर काय.